आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शेअर मार्केटमध्ये घसरण, सेन्सेक्स पाचशे बेचाळीस अंकांनी कोसळलाय तर गुंतवणूकदारांचे दोन पूर्णांक सव्वीस लाख कोटी रुपये बुडाले. हडपसर विधानसभा मतदारसंघाची पुनर्मोजणी स्थगित. तानाजी सावंतांवर शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलाचे पैसे थकवल्याचा आरोप. आणि पुण्यातील उद्योजकांना मिळणार शासकीय आणि बँकांच्या विविध योजनांचा लाभ. आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारतीय शेअर बाजारात तेजी पाहायला मिळाली. गुंतवणूकदारांची संपत्ती जवळपास दोन लाख कोटींनी वाढली होती. मात्र भारत आणि ब्रिटन यांच्यातील मुक्त व्यापार करार जाहीर होण्यापूर्वी शेअर बाजारात घसरण पाहायला मिळाली. भारतीय कंपन्यांचे पहिल्या तिमाहीतील कमजोर निकाल आणि विदेशी गुंतवणूकदारांनी केलेल्या विक्रीमुळे सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये घसरण झाली. सेन्सेक्स पाचशे बेचाळीस पूर्णांक सत्तेचाळीस अंकांनी घसरून ब्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक सतरा अंकांवर आला, तर निफ्टी पन्नास मध्ये देखील एकशे सत्तावन्न पूर्णांक ऐंशी अंकांची घसरण होऊन तो पंचवीस हजार बासष्ट पूर्णांक दहा अंकांवर बंद झालाय. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील हडपसर मतदारसंघातील मतमोजणीवरून निर्माण झालेल्या वादाला अद्याप पूर्णविराम मिळालेला नाहीये. दरम्यान निवडणूक आयोगाने मोजणीचे आदेश दिल्यानंतर पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ते दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत पुनर्मोजणी होणार होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयातील प्रकरणाचा निकाल अद्याप न लागल्यामुळे पुनर्मोजणीत तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या असून ती पुढे ढकलण्यात आली आहे. विलंब झाला तरी विजय न्यायाचाच होणार आहे. ही मोजणी केवळ पुढे ढकलण्यात आली आहे, रद्द झालेली नाहीये. जेव्हा ही मोजणी होईल तेव्हा खरे सत्य जगासमोर येईल, अशी प्रतिक्रिया प्रशांत जगताप यांनी दिली आहे.
मागच्या दहा दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने आमच्या सत्तावीस ईव्हीएमचा पुनर्मतमोजणीचा कार्यक्रम लावला होता, पण दरम्यानच्या काळातली माझी उच्च न्यायालयाची याचिका ही प्रलंबित असल्यामुळे ती बाब निवडणूक कार्यालयाला आम्ही निदर्शनास आणून दिली. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने उच्च न्यायालयामध्ये आमच्या याचिकेच्या संदर्भातली जी काही कार्यपद्धती आहे किंवा एकूणच काय नेमकी परिस्थिती आहे ती समजून घेतल्यानंतर माझी ही मतदार पुनर्मतमोजणी ही स्थगित केली. ती रद्द केली नसून माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचा पुढील निकाल येस्तोवर ही मतमोजणी स्थगित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे एकीकडे माझी पुनर्मतमोजणी पुढच्या काळात नक्की होईल, त्याचबरोबर निवडणुकीत झालेल्या वेगवेगळ्या गोंधळाच्या संदर्भामध्ये किंवा केलेल्या गडबडीच्या संदर्भातला योग्य तो निकाल माननीय मुंबई उच्च न्यायालय नक्की देईल याची मला खात्री आहे.
धाराशिव जिल्ह्यात माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या कुटुंबांच्या मालकीच्या कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या ऊस बिलाचे आठ कोटी सोळा लाख थकवल्याचा आरोप करण्यात येतोय. थकीत ऊस बिलाचा प्रश्न घेऊन शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांनी साखर आयुक्तांची भेट घेतली. सात दिवसात ऊसाची थकीत बिले मिळाली नाहीत तर साखर आयुक्तालयात आमरण उपोषणाचा इशारा यावेळी रणजित पाटील यांनी दिलाय. मराठा एंटरप्रेन्योर असोसिएशनच्या वतीने लोन आणि सबसिडी एक्स्पो दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे. उद्या सकाळी दहा ते सायंकाळी सात पर्यंत Siddhi banquet, T P road, Pune येथे याचं आयोजन करण्यात येणार आहे. पुण्यातील उद्योजक आणि स्वतंत्र व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या उद्योजकांना विविध शासकीय योजना, बँकांच्या योजना, वित्तीय संस्था देत असलेल्या योजना आणि शासकीय अनुदानाच्या योजना याबाबत माहिती देण्यात येणार आहे. संस्थेचे अध्यक्ष विक्रम गायकवाड, सचिव सई बहिरट पाटील, उपाध्यक्ष नितीन भोसले यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे.
तारखेला सकाळी दहा ते संध्याकाळी सातपर्यंत M E A loan and subsidy expo असं सिद्धी बँक्वेट हॉलला आपण हे प्रदर्शन आणि परिसंवाद आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये विविध बँकांचे टॉप लेवलचे अधिकारी हे परिसंवादामध्ये सामील होणार आहेत. त्याचबरोबर सबसिडी देणाऱ्या ज्या संस्था आहेत, डी आय सी, मेडा यांचे पण टॉप लेवलचे अधिकारी येणार आहेत. तर ते परिसंवादाचे कार्यक्रम आहे आहे तो एम एच्या मेंबरसाठी आणि इतर काही बी ज्या बिझनेसच्या संस्था आहेत, जसं मगाशी पण मी बोललो, जितो, क्रेडाई, एम बी बी ए, तर या संस्थासुद्धा त्यांचे मेंबर्स, त्यांचे कमिटी मेंबर्स ह्या हे पण येणार आहेत. आणि बाकी जे स्टॉल्स असणार आहेत सर्व बँकांचे आणि सबसिडी देणाऱ्या संस्थांचे, ते पूर्ण फुल डे दहा ते सात आणि ओपन फॉर ऑल असणार आहे आणि त्याच्यामध्ये कुणालाही कुठलाही प्रवेश शुल्क वगैरे नाही आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपूरच्या बजाजनगरमधील अपना धाबा एन एच एक हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकत मोठा अवैध दारूसाठा उघड केलाय. हे हॉटेल शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख मंगेश काशीकर यांचं असल्याचं स्पष्ट झालं असून काशीकर आणि भरत दुबे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी हॉटेलला कुलूप ठोकलं असून याच परिसरातील बकासूर रेस्टॉरंटवरही कारवाई करण्यात आली आहे. नागपूर पोलिसांची ही कारवाई राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी ठरते आहे.
दौंडमधील अंबिका कला केंद्रामध्ये सोमवारी रात्री साडे दहा ते अकराच्या सुमारास गोळीबार झाला. गोळीबार प्रकरणी आमदार शंकर मांडेकर यांचे भाऊ बाळासाहेब मांडेकर यांच्यासह तिघांना ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर कला केंद्र व्यवस्थापकाच्या तक्रारीवरून यवत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोळीबारात कोणीही जखमी झालेलं नाही अशी माहिती समोर आली असून या प्रकरणात माझा भाऊ दोषी असल्यास रीतसर कारवाई होईल असं आमदार शंकर मांडेकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
खरं तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती. काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे, त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं, मला आता तुमच्याकडनं कळालंय, काय असेल ते रीतसर कारवाई करा, ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या, जे काय कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल.
अरे बूम खाली
काय पोलीस काय म्हणाले?
आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल झाला नव्हता, कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता.
म्हणून गुन्हा
मला माहीतच नव्हतं, मला काल दुपारी माहीत झालं. आणि जो गुन्हा फिर्यादी आहे ते जर चौकीत गेलं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही, किंवा कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करून आपण गुन्हा दाखल करू नका.
सर, एकवीस तारखेला हा गुन्हा घडलाय. एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही. चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय. बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं.
अजिबात नाही, आम्हालाच माहित नाही, कुणालाच माहित नाही, त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते.
बर,
ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झाला विषय घडलेला.
पोलिसांनी काल फोन केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय म्हणाले?
काय म्हणाले?
मला त्या निरोप असा आला, तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.
विज्ञान शाखा असतानाही शिक्षक प्रयोगशाळेत नसणे, इतर शाखा असूनही भौतिक सुविधा नसणे अशा विद्या महाविद्यालयांच्या पदव्युत्तर पदवीच्या पहिल्या वर्षाचे प्रवेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने थांबवले आहेत. ज्यात छत्रपती संभाजीनगरमधील पन्नास तर विभागातील एकशे तेरा कॉलेजचा समावेश आहे. त्यांना निकषांची पूर्ततेसाठी अठ्ठावीस जुलैपर्यंत मुदत दिली असून ते न केल्यास तोपर्यंत प्रवेशावर टांगती तलवार असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने विभागातील एकशे सत्याऐंशी पदव्युत्तर पदवी महाविद्यालयांची तपासणी केली. ज्या महाविद्यालयांनी निकषांकडे दुर्लक्ष केले अशांची यादी बुधवारी जाहीर करण्यात आली आहे. प्रवेश थांबविण्यात आलेल्या बहुतांश शिक्षण संस्था राजकीय नेत्यांशी संबंधित आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी आणि त्यांना शैक्षणिक सुविधा पुरवण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्याच्यासाठी माननीय कुलगुरू महोदय, प्रकुलगुरू, रजिस्ट्रार, सर्व डीन आम्ही त्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. पालक आपल्या विद्यार्थ्याला महाविद्यालयामध्ये पाठवत असताना त्या महाविद्यालयामध्ये पायाभूत सुविधा असल्या पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पुरेपूर शिक्षक असला पाहिजे, नॉन टीचिंग असली पाहिजे, प्रयोगशाळा असली पाहिजे, लायब्ररी त्या महाविद्यालयात असली पाहिजे, कॉम्प्युटरची लॅब त्या ठिकाणी असली पाहिजे.
आणि या सर्व गोष्टी पाहून पालक त्या विद्यार्थ्याला महाविद्यालयामध्ये प्रवेश देत असतो. दोन हजार एकवीसचा मॅनेजमेंट काउन्सिलचा निर्णय आहे की ज्या महाविद्यालयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन विभाग आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पोस्ट ग्रॅज्युएशन आहेत, एम ए मराठी असतील, सायन्सचे असतील, कॉमर्स मॅनेजमेंट असतील किंवा I D S असतील, त्या महाविद्यालयामध्ये किमान दोन पूर्ण वेळ शिक्षक नेमलेले असले पाहिजे. दोन हजार एकवीसचा निर्णय आहे, पुन्हा दोन हजार तेवीसचा पण मॅनेजमेंट काउन्सिलचा निर्णय आहे. आणि दोन महिन्यापूर्वी विद्या परिषदेच्या बैठकीमध्ये या ठिकाणी हा निर्णय झालेला होता की पोस्ट ग्रॅज्युएशनची इन्स्पेक्शन करावं, छाननी करावी आणि ज्या महाविद्यालयामध्ये पायाभूत सुविधा आणि शिक्षक उपलब्ध नाही अशा महाविद्यालयाचं बंद करावं. विद्या परिषदेच्या निर्णयानुसार विद्यापीठ प्रशासनाने त्याची अंमलबजावणी केली आहे. आणि पाठीमागच्या एक महिन्यापासून आपण तीन तीन चार चार लोकांची कमिटी त्या ठिकाणी दिलेली होती. बाहेरच्या विद्यापीठाचे प्रोफेसर, आपल्या विद्यापीठाचे प्रोफेसर, विद्यापीठातला विभाग प्रमुख आणि सिनियर प्रोफेसर त्याचे चेअरमन त्या ठिकाणी होते. अशा एकशे शहाऐंशी महाविद्यालयाला ज्या ठिकाणी पदव्युत्तर अभ्यासक्रम चालवले जातात अशा ठिकाणी आपल्या ह्या कमिटीने.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावसह तालुक्यात हमणी अळीचा कपाशी पिकांवर प्रादुर्भाव झपाट्याने वाढू लागलाय. विशेषतः कापूस, मका, सोयाबीन यांसारख्या पिकांचं यामुळे मोठं नुकसान होत आहे. या अनुषंगाने बुधवारी कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांनी तालुक्यातील फरदापूर, जंगला, कंकराळा, जरंडी, वरखेडी, निमखेडी, घोसला, तिडका आणि बोरमाळा तांडा या गावातील शेती शिवारात थेट शेतीच्या बांधांवर जाऊन पाहणी केली. त्यानंतर हुमणी अळीमुळे झालेल्या नुकसानीचे विश्लेषण करत योग्य उपाययोजना सुचवण्यात आल्या. सोबतच शेतकऱ्यांनी कोणतीही फवारणी करताना स्थानिक कृषी अधिकारी आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा असं आवाहन देखील करण्यात आलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील रांजणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एका अज्ञात व्यक्तीने मोठ्या प्रमाणावर नासधूस केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये शाळेचे सीसीटीव्ही कॅमेरे फोडण्यात आले असून शाळेवर बसवलेले सौर ऊर्जा प्लेट आणि पिण्याच्या पाण्याचे नळही अज्ञाताने तोडलेत. या घटनेमुळे शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या प्रकारानंतर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून घटनेचा पंचनामा केलाय. या घटनेमुळे रांजणी गावासह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी कर्जमाफीच्या प्रमुख मागणीला घेऊन राज्यभर रास्ता रोको आंदोलनाची हाक दिली होती. याच पार्श्वभूमीवर गोंदियाच्या तिरोडा तुमसर या राष्ट्रीय महामार्गावर प्रहार कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. त्यावेळी काही काळासाठी वाहतूक विस्कळीत झाली होती. नंतर पोलिसांच्या मदतीने प्रहार कार्यकर्त्यांना रस्त्यावरून उठवण्यात आलं आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. तर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करू असा खणखणीत इशारा यावेळी प्रहार कार्यकर्त्यांनी दिलाय.
तर जर या शासनाने को सातबारा कोरा किंवा अन्य मागण्यावर आमचा विचार केला नाही तर पाच ऑगस्टच्या नंतर मोठी रॅली काढून गावागावामध्ये चक्काजाम आंदोलन किंवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून किंवा मुख्यमंत्री घ- साहेबाच्या घरासमोर एक लाख लोक बसवण्याचा आदरणीय बच्चूभाऊ कडूचा मानस आहे. त्यासाठी या भागातून मोठ्या संख्येने आम्ही शेतकरी जाऊन मुख्यमंत्री साहेबाच्या घराचा घेराव करू असं आम्ही आजच्या प्रसंगी सांगतो. आणि जर ह्या आंदोलनाच्या सरकारला जाग न- येत असेल तर त्यांनी शेतकऱ्याचा आक्रोश अंत पाहू नये, याच्यापेक्षा जास्त संख्येने शेतकरी उद्या दोन ऑक्टोबरला मुंबईला जो होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा दिसतील किंवा मुख्यमंत्री साहेबाच्या घरावर. जय हिंद, जय प्रहार, जय महाराष्ट्र.
जालन्यात साडेपाच लाख रुपये किमतीची देशी आणि विदेशी दारू पोलिसांकडून नष्ट करण्यात आली आहे. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. चंदनझिरा पोलिसांनी विविध पन्नास गुन्ह्यांमध्ये सुमारे साडेपाच लाख रुपये किमतीची देशी आणि विदेशी दारू जप्त केली होती. विविध कारवायांमध्ये जप्त करण्यात आलेली ही साडेपाच लाख रुपये किमतीची अवैध देशी आणि विदेशी दारू चंदनझिरा पोलिसांनी आज दोन पंचांसमक्ष नष्ट केली आहे.
अ, बऱ्याच अ, वर्षापासून जो मुद्देमाल पेंडिंग होता, पोलिसांनी रेड करून जी दारू जप्त करण्यात आली होती, तर ती हजार रुपयाच्या आतील अ, माननीय एस डी पी ओ साहेब यांच्या परवानगीने आणि हजार रुपयाच्या वरची अ, दारूबंदी अधीक्षक यांच्या अ, परवानगीने अ, एकूण पन्नास गुन्ह्यांचा मुद्देमाल दोन पंचांसमक्ष अ, किंमत साडेपाच लाख रुपये अशी देशी आणि विदेशी एवढ्या दारूचा आज पंचांसमक्ष नाश करण्यात आलेला आहे.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.